चला पटकीन लवकर, इथं तिघी जणी बसलेले, या ना इकडं पलीकडे बसलेले तिघी जणी बस. आपल्याच महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी दत्तात्रय हजारे हा CA झाल्याबद्दल आपण आपल्या महाविद्यालयाच्या माध्यमातून त्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी साजरा करत आहोत. या समारंभासाठी उपस्थित असलेले महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख.
निवडायचे. मी तर त्यावेळेस नववीमध्येच होतो आणि त्यावेळेस इंजिनिअरिंग आणि डॉक्टर याला खूप महत्त्व असायचं. CA हा कोर्स आमच्या गावामध्ये कुणालाही माहीत नव्हता. तर त्यांनी मला सांगितलं की CA हा कोर्स आहे बाबा, पण त्यासाठी पैसा, वेळ आणि खूप सारी बुद्धी लागते. बघ, तुला जमले तर कर, मला तर वाटते जमणार नाही. असं प्राथमिक इंट्रोडक्शन CAचं एक भीतीदायकच होतं, पण म्हटलं चला हेच आपल्याला करायचं आहे. तर दहावीमध्ये 88% मला पडले. त्यानंतरचा प्रवास कसा करायचा, तर दहावीमध्ये एक चांगले टक्के पडल्यानंतर प्रत्येकाची अशी अपेक्षा असते की कॉलेज कोणतं निवडायचं. तर माझ्याकडे तसा ऑप्शन नव्हता, कारण आर्थिक परिस्थिती अशी होती. त्यामुळे माझं असं मत होतं की जिथे कमी फी आहे ते कॉलेज मला निवडायला लागेल. तर CA करण्याच्या आधी कॉमर्स तर 11वी 12वीमध्ये करावे लागेल, त्यासाठी मॅथमॅटिक्स लागतं, इकॉनॉमिक्स इंग्लिशमध्ये लागतं, याची पूर्वकल्पना मला नव्हती. पण एवढं माहीत होतं की जिथे कमी फी आहे तिथं मी शिक्षण घेणं आत्ता तरी गरजेचं आहे, कारण माझी परिस्थिती तशी होती. वडील हॉटेलमध्ये कार्यरत होते आणि शहराच्या ठिकाणी एखाद्याला जायचं म्हटल्यावर आम्ही दोघे बंधू, तर एक बंधू शहरामध्ये शिकू शकतो एवढीच आमची ऐपत होती. जेणेकरून त्यानंतर मी असं ठरवलं की चला ठीक आहे, आपल्याला जिथे सगळ्यात कमी फी असेल तेच कॉलेज आपल्याला निवडायचं आहे. तर इंग्रजी माध्यम हे तर मला म्हणजे मी करू शकत नव्हतो. त्यामुळे पहिल्यांदा आल्यानंतर श्रीगोंद्यात आलो, दोन कॉलेज पाहिले, छत्रपती आणि महाराजा. तर छत्रपतीची फी तर खूप जास्त होती आणि आपली फी मला वाटते खूप 500 रुपये एवढीच होती. आणि आधीपासून रयत शिक्षण संस्थेत मी शिकलो, त्यामुळे रयतमध्ये शिकायचं असं मी ठरवलं होतं. तर मी तुम्हाला माझ्या जीवनाचे काही पेच प्रसंगच सांगतो, की असं नाही सांगत की तुम्ही CS करा किंवा पुढे काय करा, हे सगळे तुम्हाला माहिती मिळून जाईल. तर आल्यानंतर एक्झाम आपला जो ॲडमिशन फॉर्म भरल्यानंतर मी इथेच मला वाटतं ॲडमिशन फॉर्म पाहिजे, तेव्हा सूर्यवंशी सर आणि जाधव सर हे फॉर्म कलेक्ट करण्यासाठी होते. दोन्ही एक सायन्स आणि कॉमर्स दोन्ही लाईन एका लाईनीतच होत्या. तर मला असं सांगितलं गेलं की बाबा तुला 88% आहे, तुला कॉमर्सच घ्यायचं आहे का? तर त्यावेळेस इंजिनिअरिंग आणि विद्यार्थी सायन्सला जाणार किंवा खूप सिलेबस सोपा आहे म्हणून आपण आर्ट्स निवडायचं असं, आणि याचा एक मिडल म्हणून कॉमर्स मुलं निवडायचे. सर्वच अभ्यास करतील असं काही नव्हतं, पण सर्व मार्गदर्शक शिक्षकांनी खूप चांगले मार्गदर्शन दिले आणि तिथून हा प्रवास सुरू झाला. तर अभ्यासाच्या प्रवासात जसं सरांनी सांगितल्याप्रमाणे मला प्रश्न खूप पडायचे. ठीक आहे, तर एक कमी बाब अशी राहिली की इथे मॅथमॅटिक्स जे 11वी 12वी पाहिजे होतं ते मिळालं नाही, आणि इकॉनॉमिक्स जे इंग्रजी माध्यमातून पाहिजे होतं तेही इथं मिळालं नाही. पण असं मला कधीच जाणवलं नाही की मी हे मराठी माध्यमातून शिकलो किंवा मला मॅथमॅटिक्स नव्हते. तर तुम्ही जर ठरवलंच असेल ना तुमचा.